नमस्कार मंडळी, आज शनिवार आहे, मला उपवास राहतो.
नमस्कार. आणि सोनूच पप्पा सोबत मला बी राहतो.
म्हणजे तू काही चपाती भाजी करत नाही बसत आहे ना, तर ती बी मग फराळाचं खाती. तर आज काय मेनू आहे मग?
आज बघा सकाळीच दही आणलेले ताजं जाऊन. आणि हे बघा हे काय आहे,
काय बापा हे
याच्यामध्ये एक वाटी दही, मुठभर साखर, हिरव्या मिरच्या आणि इतकूस मीठ आणि शेंगदाणे.
चवीपुरतं. अच्छा, तर याला काय म्हणते? चटणी.
हा, तरी शेंगदाणे पहिले भाजून घ्यायचे, त्याचे साल काढून घेतले मी आणि मग कच्चं दही, हिरव्या मिरच्या ते सगळं मिक्सरमधून फिरवलं आणि मग आंबट गोड चटणी राहते बघा तयार.
त्या चटणीत दही पण आहे.
दही पण आहे आणि साखर पण आहे आणि तिखट पण आहे.
बर,
हे दोन तयार करून ठेवलं मी. आता या मिरच्या तळावं लागेल तुम्हाला, मीठ आणि हे बघा हे काय आहे,
काय बापा हे
हे धिरडे करणार आहे मी तुम्हाला आज.
धिरडे कशाचे?
खूपच सामान टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, काय काय टाकलं सांगते ऐका.
हा
एक वाटी साबुदाणा, एक वाटी भगर, दोन बटाटे किसलेले, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे, हे सगळं मिक्सरला फिरवलेलं आहे भिजून.
ठीक आहे, तर कर बरं मग आता धिरडे, लय भूक लागली लगे. ती मला साबुदाणा आवडत नाही,
हा, म्हणून साबुदाणा आणि भगर मिक्स धिरडे केले त्या यावेळेस.
तर मी भगरीच्या भाकरी आणि शेंगदाण्याची आमटी असं खातो, किंवा साबुदाणाचे वडे दह्यासोबत आहे ना, हे आवडतं मला.
हा हे बघा सोनूज पप्पा,
साबुदाणा आवडत नाही जास्त. काय बघा
तूप टाकून घेतलं मी, थोडंसं लावून घेतलं तूप,
आता साईडना बी तूप टाकू राहिली.
थोडं थोडंसं उगा असं फिरवायचं म्हणजे काठ लवकर मोकळे होतं त्याचे. असे
पा आता काढू राहिली ती, पलटी देऊ राहिली आहे ना.
उद्या थोडंसं सोनू पप्पा तुटून जातं नाही तर. फक्त साबुदाणा किंवा फक्त भगर खाल्ल्यापेक्षा आहे ना हे छान लागतं सोनू पप्पा. बघ
धिरडं तर मस्त झालं पा, गोल गोल गिटिंग, पतलं छडंग. फक्त आता चव पाहू आपण कशी इथं आहे का नाही.
हा,
तरी सोनूच्या मम्मीनं पूर्ण रेसिपी दाखवली नाही.
दुसऱ्या वेळेस मी तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेन मी कशी भिजवते आणि मिक्सर मधून फिरवताना सगळं दाखवेन. छान कडक होऊ दे त्याला मस्त. गॅस फुलच ठेवायचा बरं का.
त्याला मस्त ब्राऊन कलर येतोय पा,
हा,
आणि याचा स्मेल बी लय भारी येऊ राहिला, एकदम भारी.
त्याला गावरान तूप लावलेले आहे ना त्याच्यामुळे.
बस झालं, तूप नको लावू, मागे दे.
ते धिरडं उसळ मी तुम्हाला याच्यात दही ते टाकते पहा.
मला गरम गरम धिरडं आणि दही चटणी एकच नंबर बेत व्हायच्या मागे माझा आज फराळाचा. मीठ दह्यामध्ये थोडंसं मीठ पाहिजे, छान लागतं. कोणी कोणी साखर टाकून खातं, पण मला गोड आवडत नाही. आणि ह्या मिरच्या कायसाठी घ्यायला तो?
आता या मिरच्या मी तुम्हाला तळून देते ना, कारण तिखट थोडं थोडं तोंडी लावायला छान लागतं.
हम्म तर हिनं तर अशी रेसिपी केली, पण तुम्ही बी सांगा की तुम्ही कशा करता म्हणून, बरोबर आहे का नाही?
हा, तुम्ही कशी करता ती सांगा, मी ती पण करून बघन मग.
तर हे धिरडं आपलं रेडी झालं. आता हिनं टाकल्या मिरच्या भाजाला, त्या कापेले का नाही तर फुटन, डोळ्यात उडू शकत्या.
हो नाही कापले, कापलेले.
त्याला बी तुपच टाकते काय?
आता तूपच वापरलं, तेल तूप एकत्र करत नसते ना.
मिरच्या तळण्याची प्रोसेस मला काहीतरी चुकीची वाटू लागली मंडळी. त्या भाजल्या जाऊ राहिल्या म्हणजे त्यालाही तिखट लागणारी. <laughs>
त्या अशा बी तिखटच आहे.
अय्यो, दम देऊ राहिली का त्याला? दम मिरची आज, दम मिरची.
दम मिरची नाही, तुम्ही म्हणे ना भाजू राहिले बघ थोड्या नरम होईल ना.
मग हम्म. आता काय करते, प्लेटलाच हालू मिरच्या आतल्या आत हालन. हा बस झाल्या, लय काही तळाची गरज नाही.
दोन मिरच्या सोनूच पप्पाला छोट्या छोट्या बघा मैत्रिणी,
खूपच छान धिरडं दिसतंय, एकदम पराठ्यासारखं, लच्छा पराठा.
लच्छा पराठा. हे बघा सोनूच्या पप्पाला किती छान छान खायला आहे उपवासाला.
हम्म. तर मी थोडी टेस्ट करून सांगतो तुम्हाला हो.
हा लगेच.
तर एकच नंबर लागलंय, मला काही कंट्रोल नाही होणार, तोंडात अशी एक वेगळी चव निर्माण झाली आणि मला असं जाणवलं की खूप भूक लागली मला आता.
तर मग मंडळी चला या फराळाचं करायला. आता सोनूच पप्पा फराळाचं करू राहिले.
तर करून घेतो फराळाचं.
हा
आणि ह्या रेसिपी बाबतीत आणखी काही तुमच्या सूचना असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला, धन्यवाद, बाय.
धन्यवाद.